पण त्यांचे पदाधिकारी होते, हा संजय मोरे होते, त्यांच्यावर लवकरात लवकर जी कलमं आम्ही आमचे ॲडव्होकेट आहेत भूषण बेंद्रे यांनी सांगितले त्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करा. अन्यथा ही कारवाई झाली नाही तर काँग्रेस पक्षातर्फे कल्याणमध्ये पंतप्रधान असतील, मोदी असतील किंवा अमित शहा असतील, ह्यांच्या फोटोंना देखील चपलीचा हार आणि चपलांनी बुटांनी जसं त्यांनी आंदोलन केलं तसं आमच्याकडनं करण्यात येईल.
कोणीही काही केलं तर त्यांना सॉफ्ट कॉर्नर म्हणजे राहुलजी झाले केलं तर तसं आम्हालाही करायचं.
कारण आम्हाला सहकार्य करा, लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. धन्यवाद.
कडून पोलिसांना निवेदन देण्यात आले, नेमकी काय मागणी?
काल भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी जोडे मारो आंदोलन केलं. केलं कोणी दुसऱ्यांनी आणि यांनी सॉफ्ट टार्गेट राहुलजींना केलं. ह्यांची जी कृती रोजच्या रोज सुरू आहे, कोणी काही केलं आणि राहुलजींवर आरोप करायचे आणि नको तशी आंदोलनं करायची, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबत आम्ही आज कोळशेवाडी पोलीस स्टेशन इथे निवेदन देऊन मागणी केली. परत पुन्हा जर यांनी असा हा प्रकार केला, मागे सुद्धा आम्ही विचार केला लोकशाही मार्फत हे लोक आंदोलन करतायत, पण यांनी लोकशाही चव्हाट्यावर ठेवून यांची आंदोलनं सुरू आहेत. हे थांबलं पाहिजे. हे थांबलं नाही तर आम्हीही सुद्धा विचार करणार नाही पुढच्या वेळेस आंदोलन करताना की आम्ही कोणाला जोडे मारतोय.